श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
जिल्ह्यातील शासकीय कामात AIचा वापर कसा होतो याची माहिती आणि अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचं शिष्टमंडळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
ती म्हणजे AI सिंधुदुर्गचा जो आपला मॉडेल आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी, जसं मी अगोदर सांगितलेलं की नीती आयोगाने आम्हाला संपर्क केलेला आणि नीती आयोगला आपला ग्रामीण भागातला हा AI स्वीकारणारा पहिला जिल्हा म्हणून देशातला, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अभ्यास करण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. तसा संपर्कही आम्हाला साधला आणि येणाऱ्या ऑक्टोबर 30 आणि 31 तारखेला 2 दिवस नीती आयोगची टीम ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपला AI सिंधुदुर्गचा जो मॉडेल आहे त्याच्या अभ्यासासाठी ते लोक येत आहेत. त्या पद्धतीचे सगळे कन्फर्मेशन आम्हाला दिलेले आहेत. मार्वल ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण AI ही पूर्ण प्रणाली चालवतो त्यांच्याशीही त्यांचा संपर्क झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून <clears throat> या 2 दिवसाचा कार्यक्रम नीती आयोगच्या पूर्ण शिष्टमंडळाचा हा माझ्याकडे आहे आणि आपल्यालाही आम्ही त्याची प्रत्येकाला प्रिंट देऊ. 30 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून ते 31 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे 2 दिवस नीती आयोगचे पूर्ण शिष्टमंडळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल आणि आपला प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य खातं असेल, आमचं पोलीस खातं असेल, आमचं RTO असेल, सगळे जे जे जिल्हा परिषद असो, जे जे जिल्हा जे जे खातं आपल्या AIच्या माध्यमातून आपण काम जे करतोय, जे आपण 1 मे 2025 पासून जाहीर केल्यानंतर करतोय, त्या सगळ्याचा अभ्यास आणि नेमकं ग्रामीण भागातल्या जिल्ह्याला अगर भविष्यामध्ये AI युक्त जिल्हा करायचा असेल तर मग सिंधुदुर्गाने कसं केला, सिंधुदुर्गासमोर काय आव्हान आले, सिंधुदुर्गाने मार्ग कसं काढले, या सगळ्याची माहिती आणि अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ते 30-31 तारखेला आपल्या इथे असतील. आमच्या कलेक्टर मॅडमपासून सगळेच आमचे SP, additional SP आणि सगळे जे काय खाते प्रमुख आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या खात्यासंदर्भात माहितीही त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून त्या त्या खात्यामध्ये AIच्या माध्यमातून झालेला बदल हा त्या खात्याप्रमुखाच्या माध्यमातून त्यांना दिला जाईल. असे वरिष्ठ 3 अधिकारी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नीती आयोगच्या वतीने इथे येणार आहेत आणि प्रत्येक आमचा खातेप्रमुख आपल्या आपल्या पद्धतीने त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये AI कसा चालवतो या बाबतीमध्ये पूर्ण माहिती हे 2 दिवस नीती आयोगच्या शिष्टमंडळासमोर आम्ही ठेवणार आहोत. ही एकंदरीत हीच माहिती देण्यासाठी आपल्याला ही आम्ही इथे बोलवलं होतं. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे AIच्या दिशेने जग चालत असताना देशामध्ये जेव्हा आपला पहिला जिल्हा म्हणून आपला आयडेंटिफाय होतो, जसं आपल्यालाही माहिती आहे, नीती आयोग हा थेट पंतप्रधान कार्यालय आणि पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. म्हणजे आपल्या देशामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून प्लॅनिंग करणं, नियोजन करणं, देशाला आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून, महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून विविध योजना आणि विविध प्रयत्न करणं, या सगळ्या दृष्टिकोनातून नीती आयोग पंतप्रधानांच्या माध्यमातून किंवा पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारं एक फार महत्त्वाचा डिपार्टमेंट आपला केंद्र सरकारचा आहे. आणि ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या सिंधुदुर्गासाठी, आमच्या सगळ्या सिंधुदुर्गाच्या प्रशासनासाठी अतिशय मोठी बाब आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण आता आजही तुमच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अगोदर आम्ही सगळ्यांनी आढावा बैठक घेतली. कालही आमच्या मंत्रालयामध्ये आढावा बैठक झाली. कलेक्टर मॅडम असतील, SP, additional SP आणि सगळे जे आमचे हेड ऑफ डिपार्टमेंट आहेत, प्रत्येकजण आपल्या आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते ह्याची तयारीसाठी कामाला लागलेला आहे. आमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा हा नेमकं AIच्या बाबतीमध्ये कसा पुढाकार घेतो आहे हे दाखवण्याची एक सुवर्ण संधी आमच्या नजरेसमोर आलेली आहे. या बाबतीमध्ये राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्या बाबतीची पूर्ण कल्पना आणि माहिती आम्ही दिलेली आहे. त्यांनीही काही मार्गदर्शक सूचना आम्हाला ह्या संबंधित केलेल्या आहेत. राज्याचे चीफ सेक्रेटरी आणि अन्य अधिकारी हेही ह्या संबंधित लक्ष ठेवून आहेत. म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून 30 आणि 31 तारीख हे ऐतिहासिक असे 2 दिवस आपल्यासाठी असतील. आपल्या सगळ्यांचाही पत्रकार म्हणून सहकार आणि मार्गदर्शन आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आज बोलवलेली होती. धन्यवाद. ते आपण ब्रीफिंग ठेवू ना.
आता खरं म्हटलं तर आता त्यांचा कसा प्रोटोकॉल हे आम्हा लोकांना माहीत नाही की किती ओपन पाहिजे, की आता नीती आयोग हा दिल्ली पातळीचा देश पातळीचा विषय असल्यामुळे कदाचित तर पण आम्ही त्यांना विनंती करू की जे काय आहे त्या बाबतीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या पत्रकार मित्रांशी पण आपण संवाद साधावा.
त्यामुळे कदाचित ओपन नसेल सर.
त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने आम्ही त्यांच्याशी सांगू आणि बोलू. आणि पण एकंदरीत नीती आयोगनी दखल घेणं हे म्हणजे जे चाललं आहे ते योग्य दिशेने चाललं आहे. फक्त आम्ही जसं तुम्हाला 1 मेला मी सांगितलेलं की आम्हाला किमान 6 महिने झाल्यानंतर परत एकदा आपल्या माध्यमातून जिल्ह्याच्या लोकांच्या समोर एक प्रेझेंटेशन आम्ही देणारच आहोत, जेणेकरून 1 मेपासून उदाहरण डिसेंबरपर्यंत किंवा 1 जानेवारी 1 जानेवारी 2026 त्या दिवशी सगळ्यांशी बोलून की बाबा या 6-7 महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये AIचा वापर केल्यानंतर काय काय बदल झाला, बिफोर आणि आफ्टर ज्याला आपण म्हणतो ना, ते आपण दाखवण्याची आपण तयारी करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.